भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर पाकिस्तान 3 दिवसात गुडघ्यावर आला. अमेरिकेला मध्यस्थी करायला सांगत शस्त्रसंधी करायला लावली, पण अणुबॉम्बची धमकी देणारा पाकिस्ताननं शरणागती कशामुळे पत्करली याचे पुरावे समोर आले. ज्या एअरबेसवर पाकिस्तानची भिस्त होती त्याच एअरबेसची भारताच्या हल्ल्यात दाणादाण उडाली. बघूया या संदर्भातला हा SpecialReport.
आधी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून कुरापतखोर पाकला भारतीय लष्करानं ट्रेलर दाखवला. आता भारताच्या हल्ल्यात पाकिस्तान कसा चितपट झाला याचा पिक्चर रिलीज झालाय. कारण हल्ल्यापूर्वी आणि हल्ल्यानंतर पाकमधील 6 एअरबेसची स्थिती दर्शवणारे सॅटेलाइट फोटो आता समोर आलेत. जेकबाबाद, भोलारी, सुक्कूर या एअरबेसचं मोठं नुकसान झालंय. पहिला पुरावा जेकबाबाद एअरबेस. विमानांच्या दुरुस्तीसह देखभाल करणारे हँगर लक्ष. 11 मेच्या या फोटोंमध्ये हँगर उद्ध्वस्त झालेलं दिसतंय. 30 एप्रिलच्या जुन्या फोटोमध्ये रचना चांगली दिसत होती. दुसरा पुरावा भोलारी एअरबेस, सिंध प्रांत. भारतानं स्ट्राईक दरम्यान भोलारी एअरबेसच्या हँगरवर हल्ला केला, ज्यामुळे त्याच्या छताचं मोठं नुकसान झालं. 27 एप्रिलच्या सॅटेलाइट फोटोंमध्ये हे हँगर पूर्णपणे शाबूत दिसत होतं. पुरावा तिसरा, सुक्कूर एअरबेस, कराची. पाकिस्तानचं हे नवं ऑपरेशनल एअरबेस. या एअरबेसवर फायटर जेट संचलित होतात. भारताच्या हल्ल्यात सुक्कूर एअरबेसवरील इमारतींचं मोठं नुकसान झालंय. चौथा पुरावा, नूर खान एअरबेस, इस्लामाबाद. हा एअरबेस पाकच्या वायुसेनेचं लाईफलाईन मानलं जातं. भारताच्या हल्ल्यात अनेक इमारती उद्ध्वस्त झाल्याचं दिसून येत आहे. आधी काढलेल्या छायाचित्रांमध्ये सर्व इमारती चांगल्या स्थितीत होत्या. पुरावा पाचवा, सरगोधा एअरबेस, लाहोर. हे एअरबेस पाकिस्तानी हवाई दलासाठी धोरणात्मकदृष्ट्या खूप महत्वाचं आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं 2 ठिकाणी धावपट्ट्यांना लक्ष्य केलं. धावपट्ट्यांवर मोठे खड्डे पडल्याचं दिसतंय.
तर ज्या प्रकारचा दावा केला जातोय की भारतानं जबरदस्त पाकिस्तानमध्ये घुसून ज्या प्रकारे एअरबेस उडवले आणि त्यातल्या त्यात नूर खान एअरबेस उडवल्यामुळे तिथे असणारे जे वेगवेगळ्या प्रकारचे न्यूक्लिअर वेपन्स आहेत त्याला क्षती पोहोचली आणि म्हणून रेडिएशन लीक झाला, या दाव्यांना कुठेतरी पुष्टी मिळते. मुळातच भारताच्या DGAO न हा दावा जरी फेटाळलेला असला तरी वेगवेगळ्या गोष्टी ज्या घडतायत, ज्यामध्ये अमेरिकेचे एक्सपर्ट त्या ठिकाणी येऊन रेडिएशन लीक चेक करतायत. पाकिस्तानचं प्रचंड नुकसान झाल्यामुळेच पाकिस्तानला कुठेतरी अमेरिकेकडे विनवणी करावी लागली.
भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकव्याप्त जम्मू काश्मीरमधील 9 दहशतवादी छावण्यांवर हल्ला केला. लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन सारख्या दहशतवादी संघटनांचे अनेक तळ उद्ध्वस्त करत 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. पण बिथरलेल्या पाकिस्ताननं ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी केलेला हल्ला भारतीय लष्करानं हाणून पाडला. यानंतर जशास तसं प्रत्युत्तर देत भारतानं पाकिस्तानमधील लष्करी ठिकाणांवर हल्ला चढवला. ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानचं मोठं नुकसान झालंय. पाकिस्तानी हवाई दलाच्या 20% तळांना तडाखा बसलाय. पाकिस्तानची 8 ते 10 लढाऊ विमानं उद्ध्वस्त झाली आहेत. F-16 आणि JF-17 सारखी अत्याधुनिक विमानं सुद्धा पाडली गेली. रनवे, हँगर आणि तांत्रिक सुविधा केंद्रांचं मोठं नुकसान झालंय. पाकिस्तानातील अनेक दहशतवादी प्रशिक्षण तळ आणि गुप्तचर केंद्र उद्ध्वस्त झाली आहेत. पाकच्या एअर डिफेन्स सिस्टीमचीही मोठी पडझड झाली आहे.
पाकिस्तानला खूप मोठा एक प्रकारचा धोका या न्यूक्लिअर रेडिएशनच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये होणार आहे, या गोष्टींना पुष्टी मिळते. आणि भारतानं जबरदस्त पाकिस्तानमध्ये जाऊन हल्ला केला, त्यांच्या NCA म्हणजेच नॅशनल कमांड ऑथॉरिटीला आणि नूर खान एअरबेसला, न्यूक्लिअर वेपन्सला मोठ्या प्रमाणावर एक प्रकारे नुकसान पोहोचवलं.
भारतीय वायुदलानं अत्याधुनिक क्षेपणास्त्र आणि अचूक लक्ष्य प्रणालीद्वारे पाकच्या एअरबेसचं मोठं नुकसान केलं. या हल्ल्यांमुळे पाकिस्तानच्या लष्करी क्षमतेवरती मोठा परिणाम झालाय. पण अचूक लक्ष्य भेदणारी भारताची क्षेपणास्त्र जमीन भेदून आत घुसू लागल्यामुळे पाकिस्तानची अण्वस्त्र धोक्यात आली आहेत. परिणामी पाकिस्ताननं भारतापुढे सपशेल शरणागती पत्करल्याचं स्पष्ट झालंय. Bureau report, Pudhari news.